काय काय आणलंय?
यो युट्यूब वाला यो.
काय आणलंय हे तुमचं नवीन नवीन प्रोडक्ट काय तुमचा?
सोनं वाईट.
कशा कशाला वापरायचे?
पहिला पोरं काढा, नंतर लगीन करा.
म्हणजे अहो कशाला वापरायचे?
गया, बैल, मसर, जनावर, बायका, माणसं, गाड्या, मोटरसायकल, भांडी, चादर, जमखानी, कपडी सगळ्याला चालतंय.
हां सगळ्याला.
फक्त गाडी जोताळी काय करायचं, एक ठेम टाकायचं,
हां कसा?
उभारून टाकायचं, बसून टाकायचं नाही.
बसून नाही. हां चांगलं आहे की मग.
हा, उभारून टाकायचं,
हां
ह्याच्यावर टाकायचं पाणी.
पाणी.
हा, हे कार्यक्रम चालू, कसं हलवल तसं बाहेर पडतंय.
हां कार्यक्रम चालू. <laughs>
काय नुसता फेस पाडायचा.
हां बर, निघणार तरी काय गाडी? निघणार तरी का? चेस्कॉट होणार काय?
डोळा आहेत का?
आहेत की.
हा, आंधळ्या माणसाला सांगितलं तरी बी चालतंय.
आंधळा माणूस हा कसं दिसेल?
हा, डोळ्या डोळ्याच्या माणसाला बी नाही. असा फेस पाडायचा, हलवल तसं फेस पडतंय.
बर. हां हां
हा, ह्याच्यावर नुसतं पाणी टाकायचं, कंटाळ येऊस तर.
बर, सोडायचं.
हा, ह्याच्यावर नुसतं पाणी टाकायचं, कार्यक्रम हा.
बर, चालू. गाव कोणतं?
काय नुसतं हात फिरवायचा, ह्याच्यावर नुसतं पाणी टाकायचं.
हम्म हम्म
घरात भांडी आहेत का नाही?
आहेत की.
एक वाटीभर पाणी घ्यायचं, एक थेंब टाकायचं इकडे माझ्याकडं,
हां हां हां
याचा हात फिरवायचं मयानं. बायका आता तूप खायला देत नाही, नुसतं हात फिरवायचं, असं मया करायचं भांड्यावर.
मायन नाही. हां
यायल गिरीश बिरीश सगळं काढायचं.
सगळं निघतंय. बघूया एकदा आता काय होते.
काय
हां
त्याला कंटाळा आलं, पिळायचं आणि मोजून चार टमरल पाणी मारायचं.
हां हां साईडला टाकायचं. चारच. एक.
काय गरज आहे
हा निघली की का? हे हे चस्कॉट झाली की.
आज मशीन कसं नाही ना
मशीन विशीन काय नाही,
बाबा? हो बाबा, सगळी गाडी जुळून दिलं तर मला भांडी घासायला येतील.
सर्व्हिसिंग नाही ते.
गाव कुठलं आहे माहिती आहे का?
कुठलं?
हा, नाही नाही, या गावाचं नाव माहिती आहे का?
याला माहिती आहे सगळे.
हम्म, ह्याच्यावर बसायचं नाही.
नाही.
जर बसलं काय पॅन्ट धुवायला आठ बायका लागत्यात.
हां काय होणार? काय सांगता जा?
इकडं तिकडं हल्लं हे कार्यक्रम चालू.
हां आया.
काय
हां
ह्याच्यावर नुसतं पाणी टाकायचं, नाही तर विहीर संपल.
हां विहीर संपल?
हा, कार्यक्रम चालू.
काय सांगता? हां
कुठं बोट लावल तिथं गुजगुल्या.
गुदगुल्या. हे परत चालू आणि कार्यक्रम.
हा हा,
हे म्हणजे चांगलं महाग लय असेल तुमचं.
टाक पन्नास रुपये एका पाकिटमध्ये दीडशे गाड्या होत्या.
काय सांगता, एवढं स्वस्त?
पहिला ट्रायल मारलं, पाकिट लगीन अजून काय केलेलं नाही मी.
नाही.
हा, त्यांचं भागलंय आता.
झाले, कारण हात फिरवला चालूच होणार की.
हा हा कार्यक्रम चालू, हात लावलं की कार्यक्रम चालू.
काय सांगता का?
निघालं का बाहेर?
हो, निघाले की बाहेर. अगं बंद कधी व्हायचा मध्ये?
एका मिनिटानंतर बंद होतंय, नाही तर हलवल तसं कार्यक्रम चालू.
चालू.
काय
तू फोटो काढायला तू बंद करायचा कार्यक्रम विचारायला काय?
काय हा हात लावायचं नाही, काय नाही. एकदा लावलं की साडेतीन महिने एकशे पाच दिवस कमरेवर हात ठेवायचा आणि पाणी मारायचं.
हा, नुसतं पाणी मारायचं, नुसतं पाणी मारायचं.
काय उपयोग नाही.
काय करायचं नाही, हात लावायचं नाही. हात लावलं की गुदगुल्या होत्या.
हं. काय सांगता जा? लावू काय?
नको नको, पाणी नाही माझ्याकडे, आणून ती पाणी.
लावू काय? बरं बरं
ते मशीनला लावा लावा नाही का?
बरं. घेतल्यात का आमच्या गावात कोणी कोणी? होय, प्रोडक्ट घेतले का तुझे?
कोण काय नाही, दिवसाला आठ लाख रुपये फुकटचं गोळा करत नाही मी.
प्रोडक्ट घेतलेत काय भरपूर जणांनी? होय होय होय. कोणतं गाव तुमचं?
चांगली
माहिती
आणि नागदेवाडी, हे इकडे नागदेवाडी, रंकाळा, फुलेवाडी, बालिंगा, नागदेवाडी.
स्लो व्हाईट.
गाडी कोणाची?
ऑल ह्याला चालतंय म्हणा.
भैया गाडीवर एक मिनिट. हा काय करायचं नाही तुम्हाला, गडबडीन जायचंय, शीटला पुसायचं.
नागदेववाडी तालुका
काय म्हणतो, तांबड्याला हात लावायचा नाही, नाही तर कार्यक्रम चालू.
करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हा काय हा
काय सांगता जा? आयला पॉवरफुल आहे की मग हे.
नाही,
अगं मग हे माणसांच्या अंगावर ओतलं तर मग मा- कार्यक्रम चालूच होणार कायम.
एवढं शक्तिमान माणूस आहे का तुमच्या गावात?
नाही नाही.
मग ते मशीनला का घेऊन नाही मला पहिले
जो
कुठल्या
ते खायचं मशीन
पाण्यानं फेस बंद करेल त्याला चाळीस तोळं सोनं.
धुणार घे.
कवा
कशाला कशाला?
तर माझ्याकडे जो पाण्यानं फेस बंद करेल त्याला चाळीस तोळं सोनं माझ्याकडून.
हा, काय सांगता? पॉवरफुल प्रोडक्ट आहे की तुमचं. मग धुणार किती?
इथं विकत नाही आपल्याकडे नाही चालत का?
सगळं पाणी नाही हो त्यांच्याकडं, पाणी जास्त नाही.
आपल्याकडे कसं आहे, पाणी मिस करेल दूध
मग निघते की सगळं.
अहो पाणी जास्त लागतंय त्याला. खाली हे सगळं काढायला पाणी लागणार ना.
हे चार नाही नाही थोडं धुतले का सगळं धुतलं का नाही मला भांडी घासायला येतं.
वरल्यावर दिसून दिसणार हो.
अहो तसं नाही मला म्हणायचं,
हा
ओके ओके, चांगला प्रोडक्ट आहे, एक नंबर.
खान कमी आहे, खायच्या मशीनची खाण काय पाहिजे?
ओनली पन्नास रुपये.
नाही निघालं तर सोन्याची अंगठी, सोन्याची अठ्याहत्तर हजार रुपये.
हा
निघणार की हो ते. निघले की हे निघले नव्हे, हे निघले की.
कुठे निघलं नाही काय? तुम्ही आपला उगाच निघले म्हणून सांगू.